तुम्ही कधी ब्रम्हकमळ पाहिलंय का? तुमच्याकडे ब्रह्मकमळाचं रोप आहे का? मंडळी, ब्रम्हकमळ ही एक फुलांची प्रजाती असून या फुलाला ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्व आहेच, पण त्याचबरोबर धार्मिकदृष्ट्या, आयुर्वेदिकदृष्ट्या सुद्धा अनन्यसाधारण महत्त्व आहे. पार्वती मातेच्या विनंतीवरूनच ब्रह्मकमळाची निर्मिती झाली होती असं शिवपुराणात म्हटलं गेलंय. कारण भगवान महादेवांनी जेव्हा गणपती बाप्पाचं शिर धडावेगळं केलं होतं तेव्हा गणपती बाप्पाचं शिर बसवताना याच ब्रह्मकमळाचा उपयोग केला होता असं पुराणात म्हटलं गेलंय. ब्रम्हकमळ हे साधारण जुलै ते सप्टेंबर महिन्यामध्ये उमलतात. ब्रम्हकमळ हे मुळातच हिमालयाच्या पर्वतरांगेतील एक फूल आहे आणि हे फूल पांढरं शुभ्र रंगाचं असतं. उमलताना त्या फुलामध्ये महादेवाच्या पिंडीसारखा आकार दिसतो. ब्रम्हकमळ या फुलाचा सुगंध अनुभवण्यासाठी आपल्याला वर्षभर वाट बघावी लागते, कारण इतर फुलांप्रमाणे हे फूल आपल्याला बाजारामध्ये सहजरित्या उपलब्ध होत नाही. ब्रम्हकमळ हे भेट म्हणून देतात किंवा महादेवांच्या पिंडीला भक्तिभावाने अर्पण करतात. असं हे ब्रम्हकमळ सुंदर, मोहक, ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वपूर्ण फूल आहे. ब्रम्हकमळ ही एक औषधी फूल सुद्धा आहे. असं म्हणतात की या फुलाला विकलं जात नाही किंवा खरेदी सुद्धा केलं जात नाही. हे फूल कोणी भेट म्हणून दिलं तरच ते आपल्याला लाभदायी ठरतं. धार्मिक दृष्टीने हे फूल भगवान विष्णू यांच्या नाभीपासून तयार झालेलं फूल आहे अशी सुद्धा एक मान्यता आहे. त्यावर ब्रह्मा विराजमान आहेत. रात्री हे ब्रम्हकमळ फुलतं. या ब्रह्मकमळाचं वैशिष्ट्य म्हणजे रात्रीच हे फूल उमलतं. हे फूल आपल्या मुख्य दरवाजावर लावावं, त्यामुळे आपल्या घरात वाईट शक्तींचा प्रवेश होत नाही. त्याबरोबरच घरातले वास्तुदोषही दूर होतात. ब्रम्हकमळ हे उमललं की त्या रोपट्याची पूजा केली जाते. हळदी, कुंकू, फुलं, तांदूळ वाहून निरांजन लावून षोडशोपचार पूजा त्या रोपाची केली जाते. हे फूल तोडून देवघरात देवाला अर्पण केलं जातं. ब्रम्हकमळ हे खूप छान आणि पवित्र फूल आहे. ज्यांच्या दारामध्ये ही फुलं उमलतात ती लोक भाग्यशाली म्हटली पाहिजेत. भगवान ब्रह्मांचा आशीर्वाद त्या लोकांवर आहे असं समजलं जातं. ब्रम्हकमळ हे फूल दिसायला आकर्षक आणि सुंदर असतं. ब्रम्हकमळ हे मगाशी म्हटलं तसं वर्षातनं एकदाच येतं आणि साधारण संध्याकाळी उमलायला सुरुवात होते आणि त्यानंतर मध्यरात्री हे फूल पूर्ण उमलतं.